Ramakrishna Hari. मी Nivrati maharaj hallalikar, प्रवक्ता, राष्ट्रीय वारकरी परिषद. आजचा विषय म्हणजे गेली 25 वर्षापासून श्रीगुरु धोंडोपंत दादासाहेब संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील दिंडी क्रमांक 20 रथाच्या पाठीमागे या दिंडीमध्ये चालत असताना 25 वर्षापासूनचा जर काळ पाहिला, कैवल्य साम्राज्य संतश्रेष्ठ विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा आळंदी ते पंढरपूर चालत असताना पूर्वीच्या काळीही वारकऱ्यांच्या सेवेसाठी काही बहुउद्देशीय सेवा संस्था, ट्रस्ट, काही उदार दाते ही सेवा करायचे. पण यामध्ये आता या 2-3 वर्षाच्या काळामध्ये खूप मोठी भर पडली ती म्हणजे महाराष्ट्र शासनाची. आदरणीय सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र सरकारकडून प्रत्येक दिंड्यांनाही अनुदान प्राप्त झालं. वारकऱ्यांना पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंनी ती सोय उपलब्ध करून दिली. प्रत्येकाला रेनकोटची व्यवस्था करून दिली. पूर्वी काळामध्येही पाणी पुरवठा पिण्यासाठी व्हायचा आणि पोलीस प्रशासन आणि महसूल विभागही असायचं. पण याहीपेक्षा कितीतरी पटीनं आत्ताच्या काळात पोलीस प्रशासन चोख बंदोबस्त करते. त्याचप्रमाणे वारकऱ्यांच्या पाण्याच्या पिण्याच्या व्यवस्थेसाठी म्हणून शुद्ध पाणी वारकरी समाजाला उपलब्ध करून देण्यात येते. तसेच वारकऱ्यांच्या निवाऱ्याच्या व्यवस्थेसाठी म्हणून मोठमोठे मंडप उभा करून पावसापासून उन्हापासून थोडासा विसावा प्राप्त होण्याकरिता म्हणून महाराष्ट्र शासन आज सोय करते. त्यात एक शीर्षक महाराष्ट्र शासनाने काढलं, पंढरीची वारी ही आरोग्याची वारी. आणि याच शीर्षकाखाली लाखो वारकऱ्यांना आरोग्य सेवा पुरवठा करतो आणि ती इतक्या उत्तमरित्या ज्या त्या प्रकारचे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत अशा डॉक्टर लोकांची टीम तिथे उपलब्ध करून देऊन वारकऱ्यांची आरोग्याची खूप मोठी सेवा आज महाराष्ट्र शासन करतं. त्यातल्या त्यात पहिल्यांदा वारकरी संप्रदायाची सेवा करणारे ते म्हणजे आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. ते काल 2025च्या आषाढी वारीला पंढरीत पांडुरंगाच्या दर्शनासाठी आले आणि त्यांना दर्शनाला चला म्हणल्यानंतर त्यांनी सांगितलं, माझा दर्शनाचा वेळ जर मी जास्त घातला तर वारकऱ्यांच्या भाविकाच्या दर्शनाला विलंब होतो आहे. या वारकऱ्याची सेवा करणं यातच पांडुरंगाची सेवा आहे आणि या वारकऱ्यातच मला असणारा पांडुरंग परमात्मा दिसतो, अशा प्रकारची भावना त्यांनी व्यक्त केली. ते ऐकल्यानंतर आम्हा वारकऱ्यांना खूप समाधान वाटलं. आज देवाभाऊसुद्धा वारकरी संप्रदायाची सेवा करण्यासाठी तत्पर आहेत आणि त्यांनीसुद्धा खूप खूप सेवा संप्रदायाची करण्याचा प्रयत्न केला. समस्त वारकरी संप्रदाय व राष्ट्रीय वारकरी परिषदेच्या वतीने आम्ही या महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतोय आणि विशेष या एका मुद्द्याचं स्पष्टीकरण करेन. वारकरी संप्रदाय हा कोणत्याही राजकीय पक्षाचं समर्थन करणारा नाही, पण ज्यांनी योग्य कार्य केलेलं आहे त्याचं कौतुक करणं वारकरी संप्रदायाचं किंवा वारकऱ्यांचं कर्तव्य आहे. या न्यायानं महाराष्ट्र सरकारचे आम्ही राष्ट्रीय वारकरी परिषदेतर्फे अभिनंदन करतोय. रामकृष्ण हरी.